आज मी तुमच्यासोबत झणझणीत आणि तोंडाला चव आणणारी अशी लसणाच्या चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी सोपी आणि अवघ्या 10 मिनिटातच होणारी ही चटणी आहे आणि ही चटणी महिनाभर टिकते. तर त्यासाठी मी एका बिडाच्या तव्यामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. बारीक गॅसवर आपल्याला खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि या लसणाच्या चटणीमध्ये आपण शेंगदाण्याचे जे टरफलं असतात ते काढणार नाही आहे. आपण शेंगदाण्याच्या टरफल्यासकटच ही चटणी वाटायची आहे. तर शेंगदाणे आता खरपूस रंगावरती भाजलेले आहेत. यामध्ये आता मी एक वाटी सुकं खोबरं घालणार आहे. सुकं खोबरं घातल्यानंतर आपल्याला हे 2 ते 3 मिनटं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यात मी आपला जो चटणीचा मेन इन्ग्रेडियंट्स आहे तो म्हणजे लसूण. तर मी इथे पाव वाटी लसूण घेतलेले आहे आणि लसणाच्या मी साली ज्या आहेत त्या काढलेल्या नाही आहेत, म्हणजे लसूण सोललेला नाही आहे आणि ह्या गावरान लसूण आहे. तुम्ही तुमच्याकडे जो लसूण अवेलेबल आहे तुम्ही तो वापरू शकता. लसूण घातल्यानंतर खरपूस रंगावरती लसूण आणि जे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं आणि लसूण व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये आता मी पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि 1 चमचा भरून पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तिळामुळे ना चटणीला चव खूप छान लागते. पांढरे तीळ भाजल्यानंतर असा चटचट आवाज येतो, तो येत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे आणि कलरसाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर मी हे सगळे पावडर मसाले घातलेले आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर हे सगळं प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं मिश्रण जे आहे ते काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मिश्रण काढल्यानंतर मी पाव चमचा मीठ टाकलेलं आहे आणि हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आणि मिक्सरला हे वाटताना आहे ना एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही आहे, थोडं बंद चालू बंद चालू असं करत आपल्याला हे चटणी वाटून घ्यायची आहे. जवळून बघा आपली चटणी काय छान दिसते ना. ही झणझणीत आणि एकदम सोपी अशी लसणाच्या चटणीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.